त्यांनी खासदारकी लढावी, काय आपण या आव्हानाला काय प्रतिसाद?
खासदारकी किंवा आमदारकी काही लढावं आणि जिंकून दाखवावं असं आव्हान दिलं आहे.
हे बघा, एकतर आमदारकीला मी सहा वेळा निवडून आलो.
चेतन दादा.
मला तिकीट न दिल्यामुळे मला निवडणुकीत उभं राहिलो नाही. मी आयुष्यामध्ये आयुष्यात एखादी दुसरी निवडणूक छोटी वगळता एकही निवडणूक मी हरलेलो नाही आहे. सहकारामध्ये असेल, बँकांचे असेल, मार्केट कमिटी असेल, क्रेडिट सोसायटी असतील, देखरेख संघ असतील का अनेक अनेक संस्था, साखर कारखान्यासहित, कोऑपरेटिव्ह बँकांसहित मी कधी हरलेलो नाही आहे. त्यामुळे मी हरलो बिरलो हे गिरीश भाऊ सांगताय ते दिशाभूल आहे, ते फ्रस्ट्रेट झालेले आहे. दुसरा विषय आहे की गिरीश म्हणतो किंवा लोकसभेला उभं राहून दाखवा. दाखवा कशाला, मी राहणारच आहे, तुझ्या सांगितल्यामुळे मागे राहणार आहे. माझी उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस सहा महिन्यापूर्वी बैठक झाली त्या पार्टीच्या बैठकीत नाही तर भर सभेमध्ये, लाख लोकांच्या सभेमध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी घोषित केली. नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी माझी उमेदवारी घोषित केली. मी स्वतः वारंवार हे सांगितले की मी उमेदवार आहे, फक्त एवढंच आहे की इंडिया आघाडीकडनं ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर मी उभा राहील, काँग्रेसला मिळाले तर इंडिया आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. पण माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे. नाथाभाऊ तर आहेच, आता आमदार आहे, आमदारकी लढवता कशाला, मी अजून पाच वर्ष आमदार आहे, तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं ते तुम्ही बघा. आता वातावरण बदलत चाललेलं आहे. आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकणं हे आता अवघड चाललं आहे. जनता आता हुशार झाली आहे. आता कापसावर गिरीश भाऊंना माझं म्हणणं आहे, नाथाभाऊला आव्हान दिल्यापेक्षा आव्हान सरकारला झालं की कापसाचे भाव वाढवले पाहिजे, नाही तर मी राजीनामा देईल. सोयाबीनचे भाव आहे, कापसाचे भाव आहे, दुधाचे भाव आहे, कांद्याचे भाव आहे. इतका घराघरात शेतकरी ठार मेला, त्या शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना, त्याच्यासाठी का तुम्ही बोलत नाही आहे? म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी काही करायला तयार नाही आणि दुसरी इकडे आव्हान प्रति आव्हान देत बसता. माझं आव्हान आहे गिरीश भाऊला, मी तो आहेच उमेदवार, तुम्ही तुमची उमेदवारी नुसते डिक्लेअर करून बघा बरं मी उमेदवार आहे. उमेदवारी घेणं वेगळी, नुसता भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करू नका. तुमच्यात हिंमत आहे काय? तुम्ही नाही करू शकत. मी जसं म्हणतोय की यास मी उभा राहणार आहे, मला जर तिकीट मिळालं तर, म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलंच आहे जवळपास, फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे. माझ्या तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार आहे. तसं गिरीश भाऊने उद्या सांगा, माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे, जसं मी सांगतो.
तर गिरीश भाऊंनी माझं आव्हान स्वीकारावं, ताकद असेल तर स्वीकारावं, नाही तर दुसऱ्याला आव्हान प्रतिआव्हान द्यावा. तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे. मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजार बोगस आहे, सहानुभूतीसाठी घेतलेलं आहे, असं केलेलं आहे. त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या भर चौकामध्ये मला जोडे मारायला तर मी तुम्हाला जोडे मारेल जर खोटं असेल तर. पण अजूनपर्यंत तरी गिरीश भाऊंनी माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. मग काय तुमच्यात दम आहे, काय हिंमत आहे? अरे मोठ्या मनाने यायला पाहिजे होतं भर चौकामध्ये की यस मी चुकलो, तुम्हाला मारायचे तेवढे जोडे मारा. मी मारले नसती गोष्ट वेगळी, पण निदान आव्हान तर स्वीकारा ना. त्यामुळे गिरीश भावांच्या आव्हानाला काय फार तथ्य नाही. गिरीश भावांना काय किंमत आहे? स्वतःचं तिकीट मिळवणे इतकं तरी किंमत तुमच्यात आहे का? त्यामुळे या.
त्यांनी म्हटलंय भाऊ काल की मला उमेदवारी जरी मिळाली नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.